हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीर ठेचाची एक शॉर्टकट recipe. तर व्हिडिओ कंटिन्यू. मिरची, लसण, शेंगदाणे, कोथिंबीर, पनीर क्यूब. टेस्ट तुम्हाला सांगतो कशी याची पनीर ठेचाची. पाणी टाकून काढा तुम्ही, म्हणजे ना चांगलं कोट होईल. आमचं झालंय पण थोडंसं गळायलं मिश्रण, पण टेस्ट आम्ही करून पाहतो मग सांगतो तुम्हाला. हे बघ, दिसायला तर एकदम भारी दिसायला लागलं. हे बघ, लुक ॲट it. हे बघा. चल वाव, खरंच भारी आहे पनीर. <laughs> पनीर ठेचा recipe लय टेस्ट लागेल प्राची, बघ तू खाऊ. एक्सपेन्सिव्ह अशी रेसिपी नाही, मलायका अरोराच्या रेस्टॉरंटमधली. तर मी घरीच ट्राय केली, बाप खूप यम्मी लागत होती. फक्त मी थोडेसे शेंगदाणे भाजून सालपटं काढून घेतले, थोडेसे ग्रीन चिली आणि थोडंसं गार्लिक आणि थोडंसं कोरिअँडर, एवढं मिक्सरला लावून घेतलं आणि ते त्याला कोट केलं आणि तव्यावर थोडंसं शालो फ्राय केलं. एकदमच भारी डिश आहे. आपण असं भारी भारी ठिकाणी जाऊन अशा भारी भारी डिशेस खाऊ शकत नाही ना, त्याचमुळे ना मी घरीच ट्राय करत असते. एकदम भारी झालं होतं पनीर ठेचा, तुम्ही ट्राय करू शकता, लय भारी टेस्टिंग आहे. काय म्हणे याची जप माळ जपतात म्हणे माळ. <laughs> आई बोवायली.
पागल आरू.
कशी भाजी राम ही? हा, तरोट्याची भाजी वाढ. तिकडे आहे ना पळाटा गोळा केल्या मी साऱ्या साऱ्या चेतून दिल्या. आता याच्यात वखर आणायचं. इथं असं काँग्रेस ते काढायला लागली मी तर काँग्रेसची कडी कडी ना. वावरात आलं काही ते राहतेच काम.
हे बा, सगळ्यांनी वावरं वेचून बिचून व्यवस्थित करून ठेवलेले. मागचं जे वावर दिसतं ना, त्यांच्या गुरुबहिणीचंच होतं, पण त्यांनी विकलं यावर्षी ते वावर. ते बी वेचून ठेवलं. हे बघा, वावरं वेचणं झाली सगळ्यांची आता, त्याच्यामुळं आमचं बी वेचून घ्यायचं आहे. गजानन वर गेला घराजवळ स्कूटी घेऊन. कवाची कवाची त्याला फोन केला, यायला नाही, काहीच नाही. आईला आणि रामाला, लहान्या पुतण्याला, त्यांना यायचे, गोकुळवाडीला जायचे, त्यांच्या ताईच्या इथं जायचे त्याला रस खायला. अजून आले नाही. फोन केला तर कवाची उभा आहे मी, 10-15 मिनटं झाली, ते परत फोन करावं लागेल एक. त्या पळाट्या बिळाट्या ते काय मोगडा हाणायचा होता म्हणे, तर त्या याच्यात येत होत्या म्हणे पुऱ्या ट्रॅक्टरमध्ये. त्या पुरे याचल्या. त्याच दिवशी दुपारी वेसणार होते मी, तर हे काय म्हणे मला, जाऊ दे म्हणे, जाते म्हणे त्या वखरामध्ये काय याच्या जात्या. परत आज येऊन परत ते काम करून घ्यावंच लागलं, पेट्रोल येऊन येऊ उडवून. त्यांच्यासोबत आले की ते बस झालं बस झालं करते, चाल चाल चाल, बस झालं म्हणते, झालं झालं झालं, नेते घरी. ते काम तसंच राहतं. आज आले, पूर्ण पळाट्या व्यासल्या. आता ते बांध कडीचा नीट करून घेतला. ते बांधायला वखर जात नाही, त्याच्यामुळे त्या बांधावर ना लय गवत होतं. थोडेसे तीळ टाकले मी त्याच्यावर. आता पाऊस चालूच आहे ना कंटिन्यू, त्याच्यामुळं म्हटलं उगून येईन. काही ना काही चालतं माझं एक्सपेरिमेंट. आता गजाननला फोन करते, तेव्हा येईन ते. स्कूटी त्यांनी चावी केव्हानच घेतली बी पिशवीतून, गावात घेऊन बी गेला स्कूटी, परत इकडं आणली आणि वर नेली. पेट्रोल मोजकं टाकलेलं राहतं 100 एक रुपयाचं. आता आला की काय काय माहिती, यायला लागला आवाज. थांबा पा, आता आला स्कूटी घेऊन, पाय कशी हानी तो. ऐकत नाही तो, केव्हा चावी घेऊन टाकतो पिशवीतून. ते पाय आला. <laughs> तुला इकडं वर म्हणले होते मी, तू तिकडं वर गेला. अरे हायब्रिड जास्त मारते ती. लाईट बंद कर लाईट. आता जुनी झाली ती, त्याच्या मानाने करते ती तसं. हे आता राशनचे तांदूळ आहे. डिक्कीत हे ठेव का जननी. त्या आईन ते आल्या, दे डिक्कीत ठेवून. खाऊ सुंदर आहे, खाय मग. पेढे आणले ते मी तिला येताना. ए पिशवीतले तांदूळ काढा ग. गाईचं दूध आणलं आमच्या घरच्या गाईचं दूध. बाय. आणि मला बंद्या वाटाने पाऊस नाही लागला आणि इथं पाऊस आहे.